पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला उपस्थित भाजप नेते शिवाजी आव्हाड, भाजपचे डोंबिवली पश्चिम अध्यक्ष प्रिया संदीप जोशी, पूनम पाटील, लारा पाटेकर, युवा पदाधिकारी विनायक आव्हाड, गणेश वरुडकर, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे विकास पुरुष, लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, विशेषतः युवा कार्यकर्त्यांनी आणि महिला कार्यकर्त्यांनी इथे मोठे रक्तदान शिबिर आयोजन केलं. या रक्तदान शिबिरास असंख्य अ, नागरिकांचा, डोंबिवलीकरांचा प्रतिसाद लाभला. विशेषतः महिला आणि युवा कार्यकर्ते पदा ज- युवकांचा या रक्तदान शिबिरास भ- भरपूर पाठिंबा आणि प्रतिसाद लाभला आहे.
मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की पोस्टर्स लावलं का, काय कार्यक्रम हात करू नका, परंतु सुद्धा कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतो.
अ, अ, एकमेव आमचे असे नेते आहेत की ते त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या वाढदिवसाला कुठल्याही प्रकारचे पोस्टर्स आणि बॅनर्स लावू नका आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सेवाभावी कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचनंतर रुग्णाला लागणारे साहित्य शिबिरात साहित्याचे वाटप, आ- औषधाचे वाटप, हे असे सेवाभावी कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले आहे.
धन्यवाद.